Shivani Rasulapur येथे राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकृत बसेस थांबा असूनही बसेस थांबत नसल्यामुळे संतापलेल्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन व ऑल इंडिया युथ फेडरेशन या विद्यार्थी युवक संघटनेच्या नेतृत्वात परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा निषेध करत 2 तास रास्ता रोको आंदोलन केले. यापूर्वी सुद्धा बसेसच्या त्रासाला कंटाळून 2023 व 2024 साली शिवनी रसुलापूर येथे विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केले होते. परंतु अनेक वर्षांपासून बस थांबायची मागणी प्रलंबित आहे. बस थांबा असूनही सुद्धा बस चालक व वाहक बस थांबविता आपली मनमानी करत होते. अखेर आपले शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी विद्यार्थ्यांनी वेळोवेळी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन दिले, परंतु त्यानंतर सुद्धा बस थांबायची मागणी पूर्ण न झाल्यामुळे व होत असलेल्या बसेसच्या त्रासामुळे व ST वाहक चालकांच्या अरेरावी व मनमानी कारभारामुळे AISF AIYFच्या नेतृत्वात विद्यार्थी व गावकऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. प्रश्नाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वरचे ठाणेदार श्री लांबाडे साहेब यांनी महामंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांना आंदोलनस्थळी पाचारण करून विद्यार्थी व परिवहन अधिकारी यांच्यामध्ये संवाद घडवून आणला. यावेळी विद्यार्थ्यांनी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लढेंगे! अरे लढेंगे! बस रोको मिशन हमारा, हम सब मिलके करेंगे पूरा। बस रोको मिशन हमारा, हम सब मिलके करेंगे पूरा।